नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका रुत्सम सप्त हिंदकेसरी बकासुर आता कोणत्या मैदानावर दिसणार आहे? तर मित्रांनो, ही मी अपडेट घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आता बरीच मैदानं कॅन्सल झाली आहेत. त्यात आपला 20 मार्चला जो प्रथम क्रमांकाला जो टेम्पो होता, तो मैदान होता, तोही मित्रांनो कॅन्सल झाला आहे. त्यामुळे बरेच नियोजन चेंज झाले आहे. तर मित्रांनो, आपला आता बकासूर कोणत्या मैदानात येणार जाणून घेऊया. श्री ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त मौजे रहाटणी, तालुका खटाव येथे वार गुरुवार दिनांक 21 मार्च रोजी भव्य असं ओपनचं bailgadasharyat आहेत. मित्रांनो, येथे आपला बकासूर 100% येणार आहे. तसेच मित्रांनो, इतरही नियोजन चालले आहे, जसं की 18 मार्चलासुद्धा एक मैदान आहे, तिथेही बकासूरचं नियोजन चाललेलं आहे, पण अजूनपर्यंत कन्फर्म झालेलं नाही. मित्रांनो, 18 मार्चलासुद्धा दिसू शकतो, पण 100% फिक्समध्ये वार गुरुवार 21 मार्चला मौजे रहाटणी, तालुका खटाव येथे 100% दिसणार. या 21 तारखेच्या मैदानात प्रथम क्रमांक 1 लाख रुपये आहे मित्रांनो. मित्रांनो, मौजे रहाटणी, तालुका खटाव, वार शुक्रवार 21 तारखेला 100% दिसणार. धन्यवाद मित्रांनो.